महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना समितीच्या अथक परिश्रमातून भारतीय राज्यघटनेची निर्मिती झाली. ही घटना म्हणजेच देशाचा अमूल्य ठेवा असल्यानं नव्या पिढीनं भारतीय राज्यघटनेचा अभ्यास करून देशाच्या जडणघडणीत योगदान द्यावं, असं आवाहन प्राध्यापक SP Chougule यांनी केलं. राज्य शासनाच्या शिवाजी तांत्रिक विद्यालयात आयोजित संविधान मंदिर लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते.
कोल्हापूरसह राज्यातील 434 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिरांचा लोकार्पण सोहळा आज एकाचवेळी आयोजित करण्यात आला होता. कोल्हापुरातील शिवाजी तंत्र विद्यालय केंद्र तथा औद्योगिक शाळा या संस्थेत राज्य शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता आणि व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं आज संविधान मंदिर लोकार्पण कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक SP Chougule आणि ॲडव्होकेट जयराम घोरपडे उपस्थित होते. प्राध्यापक चौगुले यांनी भारतीय राज्यघटनेविषयी सविस्तर माहिती देऊन नव्या पिढीनं या राज्यघटनेचा अभ्यास करावा आणि देशाच्या जडणघडणीत योगदान द्यावं असं आवाहन केलं. यावेळी ॲडव्होकेट जयराम घोरपडे यांचंही भाषण झालं. मुख्याध्यापक MR Bahirseth यांच्या हस्ते राज्यघटना उद्देशिकेचं पूजन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. संस्थेच्या वतीनं घेतलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस समारंभही यावेळी झाला. कार्यक्रमाला कृष्णात कांबळे, RV Bhavsar, Vaibhav Waghmare, Subhash Jadhav, Suhas Deshpande, Dhananjay Dhurgude, Sheetal Patil, Krishnat Vanire यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.